आताच माननीय अमितभाई शहा यांनी 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
शेतकऱ्यासाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, 2023चा पीक विमा हे शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा होत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, कमी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास प्रति हेक्टर हे 7,000 रुपये आणि जास्तीत जास्त नुकसान झाल्या असेल तर अशा शेतकऱ्यांना हे 15,000 रुपये प्रति हेक्टर हे पीक विमा जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचा हे कमी नुकसान झाले असेल तर तुम्हाला प्रति हेक्टर हे 7,000 रुपये पैसे मिळणार व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुमचं जास्त नुकसान झाले असेल तर तुम्हाला हे 15,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार. आता शेतकरी मित्रांनो बघा, आपण हे सांगितल्याप्रमाणेच बघा, ही रक्कम प्रत्येक पिकासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळी असू शकते. आता बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हे पीक विमा जमा झाला नाही अशा संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. याचबरोबर सरकारकडून आज कोणता नवीन सूचना देण्यात आल्या, कोणत्या जिल्ह्यात आज पीक विमा जमा होणार आहे, तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा. आता बघा, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, 8 ते 10 दिवस पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात हे वितरित होणे सुरू झालेले आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झालेले नाही त्या शेतकऱ्याने काय करायला पाहिजेत. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, त्यांची संपूर्ण अपडेट आपण यापुढे जाणून घेणारच आहोत. आता बघा, सध्या राज्यामध्ये लातूर आणि नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात पीक विमा हे वितरित होणे सुरू आहे, परंतु तुमच्या खात्यात अजून सुद्धा पैसे जमा झाले नाही तर त्यांचे कारण काय असणार आहे. आता बघा, तर बघा, आता जमा होणार आणि आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे अशा महत्त्वाच्या माहिती आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर ही महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया. तर बघा, कमी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हे 7,000 रुपये प्रति हेक्टर आणि जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हे 15,000 प्रति हेक्टर हे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. आता बघा, काही शेतकऱ्यांना हे 2,500 रुपये देखील जमा होत आहेत. मुग्धा नावाच्या शेतकऱ्याने कमेंट्सच्या माध्यमातून आपल्याला एक अतिवृष्ट महत्त्वाची माहिती आपल्याला सांगितली आहे. त्या शेतकऱ्याचे म्हणणे आहे, बघा, परभणी जिल्ह्यात 1 एकर कापूस होता आणि कापसाचे आम्हाला 2,350 रुपये अनुदान जमा झाले आणि 1 एकर तूर होती, त्या तुरीचे आम्हाला हे 900 रुपये जमा झालेले आहे, अशा शेतकऱ्याचे त्या शेतकऱ्याचे म्हणणे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तर बघा, आपल्याला एक दुसरी सुद्धा एक कमेंट्स आलेली आहे. तर दुसरी कमेंट्स आपल्याला शेतकऱ्या म्हणत त्या शेतकऱ्याचे म्हणणं आहे की बघा, वाशीमध्ये मला कमी जास्त पीक विमा जमा होत आहे. बघा, आमच्या जवळच्या शेतकऱ्याला हे 1 हेक्टरला 19,600 रुपये पीक विमा मिळाला.
परंतु माझे नुकसान झालेल्या जमीन हे 4 हेक्टर होती आणि मला फक्त 5,000 रुपयेचे पीक विमा मिळाला. आता हे कमी जास्त पीक विमा का जमा होत आहे अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, अशा प्रकारचे पीक विमा सध्या राज्यामध्ये वितरित केले जात आहे आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरित केला जाईल अशी माहिती आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, सध्या आपण बघत आहोत की जिल्ह्यात पीक विमा जमा करण्यात आल्या. बघा, कोणत्या जिल्ह्यात किती पैसे जमा करण्यात आले, ते कोणते जिल्हे आहे. आता बघा, त्यामध्ये अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा हे मिळाला नाही आणि हे पीक विमा नाही मिळाल्याचे कारण आपण या ठिकाणी बघणारच आहोत. किंवा तुमचा पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ज्या शेतकऱ्याचा पीक विमा जमा झाला नाही त्या शेतकऱ्याने काय करावे पाहिजे. आता बघा, परंतु हे पीक विमा तुमच्या खात्यात खूप कमी अकाउंटमध्ये जमा झाला असेल. बघा, काही शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये 800 रुपये जमा झाले असतील, काही शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये बघा 1500 रुपये जमा झाले असतील किंवा काही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे 2500 रुपयेच बघा जमा झाले असतील. अशा प्रकारे या पीक विमा तुमच्या खात्यात जमा झाला असेल तर एवढा कमी पीक विमा का जमा झाला असेल, त्यांचे कारण काय असणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, एवढा कमी पीक विमा का जमा करण्यात आला, तुम्हाला हे वाढून पीक विमा देण्यात येईल का, अशा प्रकारच्या माहिती आपण बघणारच आहोत. सर्वात पहिले ज्या शेतकऱ्याला अजून सुद्धा पीक विमा मिळाला नाही त्या शेतकऱ्याचे कारण म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना बघा फार्मर ID अजूनपर्यंत काढली नसेल. बघा, जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही अजून सुद्धा फार्मर ID काढलेली नसेल तर बघा त्यांचे कारण शासनाने आता फार्मर ID अनिवार्य केली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर ID असले तरच कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ शेतकऱ्याला घेता येईल. अर्थात बघा, 2024चा पीक विमा जमा देखील फार्मर ID असेल तरच शेतकऱ्यांना हे पीक विमा जमा होत आहे. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID नसेल अशा शेतकऱ्याला हे पीक विमा मिळणार नाही. आता बघा, असे शेतकरी बघा 2024 2025चा पीक विमासाठी पात्र असणार सुद्धा त्यांच्या खात्यात हे पीक विमा जमा होत नाही. त्यामुळे तुम्हाला पीक विमा जमा झाला नसेल तर तात्कालीन हे फार्मर ID काढून घ्या. नाहीतर ज्या शेतकऱ्याला कमी प्रमाणात खूप कमी अकाउंटमध्ये पीक विमा जमा होत असेल तर त्या शेतकऱ्याने काय केले पाहिजे, तर बघा, तर अशा प्रकारच्या पीक विमा जमा होण्याचे कारण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, पिकासाठी बघा जिल्ह्याप्रमाणे सरकार वेगवेगळे निधी मंजूर करते. प्रत्येक जिल्ह्यात जेवढे नुकसान तेवढेच भरपाई दिले जाते. यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे मिळणारे पीक विमा वेगळा असतो. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे आपण सांगितलेल्याप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात 800 ते 900 रुपये जमा होत आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात हे 2500 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे खात्यात जमा होत आहे. याबरोबरच आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे जिल्ह्याची यादी आपण समोर बघणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो, ते कोणते जिल्हे आहे बघा, आज कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता हे 5 जिल्हे आहे, तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, अहिल्यानगर, सांगली, जळगाव. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा हे एक जिल्हा म्हणजेच की जळगावमध्ये आज पैसे जमा होणार आहे. तसेच 2 नंबरचा जिल्हा म्हणजेच की अकोल्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा होणार आहे. 3 नंबरचा जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो आज अमरावतीमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. तसेच चौथा जिल्हा शेतकरी मित्रांनो आज बुलढाणामध्ये सुद्धा जमा पैसे होणार आहे. तसेच पाचवा जिल्हा अहिल्यानगर बघा, सहावा जिल्हा सांगली आणि सातवा जिल्हा हे जळगाव. आज या 7 जिल्ह्यात हे पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यात जर बघा, या जिल्ह्यापैकी जर तुम्हाला आज पैसे जमा झाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.